मित्रांनो, आज गहू काढायचा आहे, जमा करण्यास काम चालू आहे. इतकं झाला जमा, बघू आता मशीन केव्हा येतं. उपनेर आलं का काढून घेऊ लगेच. दोघं तिघं जण आहे आम्ही जमा करायला. चला बघू केव्हा येतो उपनेर, काढून घेऊ. जरा आभाळ येऊ राहिलं. दुपारचा एक वाजलाय तरी पण अजून बघा हे इतकं बाकी आहे. खूप ऊन लागू लागलं. चला तरी होऊन जाईन आता, थोडं राहिलं एवढं एका कोपऱ्यात. हे बघा केवढा ढिगार झाला, भरपूर मोठा ढिगार झालेला आहे. आणि मशीनवाल्याचा पण फोन आला होता, येत आहे ते आता, बघू आता केव्हा येते ते. येईपर्यंत आपलं तेवढं उचलून झालं पाहिजे. चांगलंच ऊन लागतंय मित्रांनो आता. ते तेवढं एका कोपऱ्यात राहिलेलं आहे लसणाच्या खालून, होऊन जाईल तेवढं. ऊन पण चांगलंच तापलंय आता.